नमस्कार मित्रांनो, माझं नाव शिशिर राजे भोसले आणि आज मी घेऊन आलोय बेसिक मॅथमॅटिक्सचा तिसरा पार्ट. त्याच्यामध्ये आपण काय पाहणार आहोत? याच्यामध्ये आपण पाहणार आहोत इंडायसेस. पहिल्या पार्टमध्ये आपण काय पाहिलं होतं? Addition and subtraction. Second पार्टमध्ये काय पाहिलं होतं? त्यामध्ये पाहिलं होतं आपण डिव्हिजन अँड मल्टिप्लिकेशन आणि याच्यात आपण पाहणार आहोत इंडायसेस. पण त्याच्या आधी मागच्या ह्यातला आपला एक छोटासा पॉईंट बघायचा राहिला होता, तो म्हणजे काय की डेसिमलचं डिव्हिजन कसं करायचं. तर आपण पहिल्यांदा ते पाहून घेऊ की डेसिमलचं डिव्हिजन कसं करायचं, एक छोटासा पॉईंट आहे. आणि त्याच्यानंतर आपण काय पाहणार आहोत, त्यानंतर आपण पाहणार आहोत इंडायसेस आणि त्याचे रूल. चालतंय, तर आपण एक्झाम्पल सोबत डेसिमलने डेसिमलचं डिव्हिजन कसं करायचं ते पाहून घेऊ. तर समजा आपण एक एक्झाम्पल घेतलं twelve point one divided by one point one. आता नेहमी लक्षात ठेवायचं की जर खाली जर हे असेल डेसिमल मध्ये संख्या असेल तर आपण त्याचं डिव्हिजन करू शकतो का? नाही, आपण त्याचं बिलकुल डिव्हिजन करू शकत नाही. तर आपण इथं काय केलं पाहिजे, इथं आपण काय केलं पाहिजे, तर आपण इथं काय करणार आहेत, डेसिमलला शिफ्ट करणार आहेत. काय करणार आहेत, डेसिमलचं काय करणार आहे, शिफ्ट करणार आहेत त्याला. तर ते शिफ्ट कसं करायचं, त्याचं शिफ्ट आपण त्याला अशा प्रकारे शिफ्ट करावं लागेल जेणेकरून हे जी पूर्ण संख्या आहे, पूर्ण जो डिजिट आहे, पूर्ण जो फ्रॅक्शन आहे त्याची व्हॅल्यू चेंज झाली पाहिजे का? बिलकुल नाही, त्याची व्हॅल्यू चेंज नाही व्हायला. तर सगळ्यांना माहिती आहे की काय करणार आहेत आपण, त्याला शिफ्ट करणार आहेत. तर शिफ्ट कसं करणार, ह्याला एक इकडे घेऊन जाऊ. सगळ्यांना माहिती आहे ह्याच्या पुढे काय आहे, झिरो आहे. ठीक आहे, ह्याच्या पुढे पण काय आहे, झिरो आहे. त्याला आपण जर शिफ्ट केलं एकाने तर आपल्याला काय भेटतंय, इलेव्हन पॉईंट झिरो. बरोबर आहे का? बरोबर आहे. पण आपण आता काय करणार, वरचं पण जर जशा तसं मांडलं तर त्याची व्हॅल्यू चेंज होणार आहे. म्हणजे आपल्याला काय करावं लागणार आहे, न्यूमरेटर मध्ये सुद्धा डेसिमलला शिफ्ट करावं लागणार एक आहे. तर आपण न्यूमरेटर मध्ये सुद्धा डेसिमलला एक आहे शिफ्ट केलं तर आपल्याला काही अशी संख्या भेटली. तर आपण काय करू शकतो, ह्याचं इझिली डिव्हिजन करू शकतो. One twenty one divided by eleven, one twenty one आपल्याला काय आन्सर भेटतंय, इलेव्हन भेटतंय. बरोबर आहे का? समजलं एक सर्वांना? चालतंय, आपण आणखीन एखादा एक्झाम्पल पाहूयात. समजा आपण काय केलं, one point four one divided by zero point three केलं. तर आता कसं करायचं, तर आता आपल्याला वापस काय करायचंय, डेसिमलला शिफ्ट करायचंय. ते कसं करणार बघा, सगळ्यांना माहिती आहे नंतर काय आहे, झिरो आहे. बरोबर आहे का? तर ते कसं करणार आहेत आपण आता बघा, ह्याला एकाने शिफ्ट केलं, फोर्टीन पॉईंट वन आलं, इथं पण एका ह्याला शिफ्ट केलं तर थ्री पॉईंट झिरो आलंय. म्हणजे खाली आपल्याला जो पाहिजे होता होल नंबर तो आला का नाही, आला. तर आता काय करून टाकणार आपण, डायरेक्ट ह्याचं डिव्हिजन करून टाकणार. बघा, तीन एक तीन, तीन एक तीन, तीन दोन सहा, तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा, थ्री फोर जा ट्वेल्व.
तर वापस आपण डिव्हिजन जसं करत होतो नॉर्मल तसं डिव्हिजन करणार. थ्री फोर जा ट्वेल्व, काय राहिलं? टू राहिलं. ठीक आहे, टू राहिलं, पण त्यानंतर काय मध्ये एक आहे पॉईंट आहे, बरोबर आहे ना? म्हणजे काय डेसिमल आहे, तर तो डेसिमल जसा तसा मांडला. टू राहिलेलं होतं ते त्याच्या पुढे मांडलं ट्वेंटी वन, तर थ्री सेवन जा ट्वेंटी वन, तर आपल्याला काय आन्सर भेटून गेलं? Four point seven. समजतंय सर्वांना? आपण काय केलं, नॉर्मल जसं डिव्हिजन करत होतो तसंच केलं. थ्री थ्री वनचा थ्री, थ्री टूचा सिक्स, थ्री थ्रीचा नाईन, थ्री फोरचा ट्वेल्व. तर ट्वेल्व कटले ह्यातून दोन राहिले, तर पण पुढे काय होता? डेसिमल होता. डेसिमल जसा तसा मांडून दिला. टू ला आपण पुढे घेऊन गेलो, पुढं टू ला पुढे घेऊन गेलो वन सोबत ट्वेंटी वन, तर काय थ्री सेवन जा ट्वेंटी वन. तर आपल्याला जे आन्सर भेटलं तर ते काय भेटलं? ते आपल्याला भेटलंय फोर पॉईंट सेवन. समजतंय सर्वांना? चालतंय. आणखीन एखादं बघायचं का? आणखीन एक आणखीन एक पाहू. समजा वन पॉईंट फोर फोर आणि वन पॉईंट टू, तर तुम्हाला काय करायचंय? ह्याचं काय करायचंय? डिव्हिजन करायचंय. तो वापस आपण काय करणार? डेसिमलला शिफ्ट करणार. ठीक आहे, सगळ्यांना माहिती ह्याच्या पुढे काय आहे? झिरो आहे. व्हॅल्यू बदलती का झिरो मांडणार आहे डेसिमलच्या पुढं? बिलकुल नाही. डेसिमलच्या पुढे आपण किती पण झिरो मांडले तर त्याची व्हॅल्यू सेमच राहते. तर आपल्याला डेसिमल शिफ्ट करायचंय, आपल्याला ह्याला काय करायचंय? होल नंबर बनवायचंय. तर ह्याला आपण डेसिमलला शिफ्ट केलं, इकडे घेऊन गेलो झिरो. आता इथला डेसिमल शिफ्ट केलाय म्हणजे आपल्याला न्यूमरेटरचं पण डेसिमल शिफ्ट करावं लागणार आहे. आपल्याला काय भेटलं वरती? Fourteen point four. आपण डायरेक्ट करून टाकणार. बघा fourteen point four divided by twelve, तर कसं करणार? ट्वेल्व वन जा ट्वेल्व, इकडे पण ट्वेल्व वन जा ट्वेल्व, किती राहिलंय? टू राहिलंय. टू राहिलंय हे बरोबर आहे, टू राहिलंय हे बरोबर आहे, पण पुढे काय आहे? डेसिमल आहे, म्हणून आपण इथं डेसिमल मांडून देणार. टू घेऊन गेलो पुढे ट्वेंटी फोर, ट्वेल्व टू जा twenty four, one point two, म्हणजे आपल्याला काय आन्सर भेटलं आपल्या इथं? One point two. समजतंय सर्वांना? समजलंय ना? चालतंय. आता आपण काय करू, आता आपण पाहूयात इंडायसेस. काय पाहणार आहोत आपण? इंडायसेस. तर हे इंडायसेस नेमकं असतंय काय? आपण पाहणार आहोत इंडायसेस. आता हे इंडायसेस काय असतंय तर एकदम सिंपल आपण पाहूयात. समजा आपण काय म्हणलं, असं मी काहीतरी लिहिलंय, ठीक आहे, असं मी काहीतरी लिहिलंय, तर ह्यालाच आपण इंडायसेस म्हणतो. का काय म्हणतो इंडायसेस? हे जे असतं वरती फाईव्ह, याला इंडायसेस म्हणतो. तर आपण ह्याला म्हणणार कसं? तर मराठीत जर म्हणलं तर आपण काय म्हणणार? तीनचा पाचवा घात. काय म्हणणार? तीनचा पाचवा घात. ठीक आहे. पण इंग्लिशमध्ये ह्याला आपण काय म्हणतो? ह्याला दोन म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीने म्हणू शकतो. आपण नॉर्मली दोन समजा आपण काय वापरतो, three three to the power of five. काय म्हणतो याला? Three to the power of five.
Three to the power of five. आणि दुसरं काय? Three raised to five. काय म्हणतो? Three raised to five. समजतंय सर्वांना? आणि मराठीत काय म्हणतो? तीनचा पाचवा घात. हे इंग्लिशमध्ये काय? Three to the power of five किंवा थ्री रेज्ड टू फाईव्ह. तर ह्याला आपण अशा प्रकारे म्हणू शकतो. तर ह्यालाच आपण काय म्हणतो? इंडायसेस. आता आपल्याला ह्याचं काय बघायचे? रूल्स बघायचे. ठीक आहे, काय बघायचं आपल्याला इथं? ह्याचे रूल्स पाहायचे. आता इंडायसेसचे रूल्स म्हणजे नेमकं काय? तर लक्ष द्या इकडं. आपल्याला काय पाहायचंय? Rules of indices. Rules of indices. तर ह्याचा अर्थ काय? समजा दोन संख्या आहेत, समजा ए ए नावाच्या दोन संख्या आहेत, ठीक आहे. तर ह्यांचं काय करायचं आपल्याला? ह्यांचं करायचं आपल्याला गुणाकार. काय करायचं आहे? गुणाकार. ठीक आहे, गुणाकार करायचा आहे. ए ए ए ला ए ची जी पॉवर आहे ना ती काय माहिती का? एम. काय? एम. म्हणजे ए पण एक संख्या आहे, इथं एम पण एक संख्या आहे, ए पण एक संख्या आणि एन पण एक संख्या आहे. ए चा पॉवर एम आहे इकडं, इकडे ए चा पॉवर काय? एन आहे. आपल्याला ह्याचा काय करायचा आहे? गुणाकार करायचा आहे. काय करायचा आहे? गुणाकार. तर नेमकं होणार कसं? म्हणजे बघा, ह्यांचा जो बेस आहे, जो ए ए आहे तो तर दोन्हीकडे सेमच आहे, ती संख्या सेमच आहे, फक्त काय ह्यांचे जे पॉवर आहेत ते वेगळे आहेत. मग इथं काय करणार आपण? इथं काय करणार माहिती का? एकदम सिंपल. ए जशा तसा मांडून घेतला, वरती जे एम आणि एन आहे त्यांचं ऍडिशन करणार वरतीच पॉवर मध्येच, एम प्लस एन. समजतंय सर्वांना? म्हणजे काय केलं माहिती का आपण? म्हणजे काय केलं बघा, एक एक्झाम्पल पाहू. Three to the power two into three to the power three हे आपल्याला करायचंय. तर आपण काय करणार? थ्री बेस जशा तसं मांडून घेणार, वरती जे एम होतं प्लस एन करून टाकणार, म्हणजे काय आपल्याला भेटणार? Three to the power of five. समजतंय सर्वांना? हा होता इंडायसेसचा पहिला rule. A to the power m into a to the power n is equals to a to the power m plus n. समजतंय सर्वांना? इथे एक संख्या आहे, एन एक संख्या आणि एम एक संख्या आहे. ठीक आहे, पुढे जायचं का मग? पुढे जाऊयात. जसं आता हे होतं मल्टिप्लिकेशन होतं, तसंच आपल्याला समजा a to the power m divided by a to the power n करायचंय. ठीक आहे, त्याला आपण आपल्या फॉर्म मध्ये कसं लिहित होतो? A to the power m divided by a to the power n, बरोबर आहे का? आता इथं काय होणार? इथं काय होणार? तिकडे आपण बेरीज करत होतो, इथं आपल्याला वजाबाकी करायची. बेसला ए जसं तसं ठेवून घेतला, एम मायनस एन. समजतंय सर्वांना? काय केलं समजतंय सर्वांना? बघा एक्झाम्पल सहित बघू. A to the power m divided by a to the power n is equal to a to the power m minus n. Example सहित बघू. समजा आपण पाहिलं four to the power three Divided by four to the power two. तर आपल्याला काय भेटणार? Four to the power three minus two, that is equals to four to the power one. Four to the power one म्हणजेच काय? फोर. समजतंय सर्वांना? अडचण आहे कुणाला काही? क्लिअर आहे सर्वांना? तर हा होता इंडायसेसचा दुसरा रूल. पहिला रूल काय होता? A to the power m into a to the power n is equals to a to the power m plus n. दुसरा रूल काय होता? A to the power m divided by a to the power n is equals to a to the power m minus n. इथपर्यंत क्लिअर आहे सर्वांना? चालतंय, आपण काय करू आता पुढे जाऊयात. तर समजा आता पुढचा रूल काय सिंपल आहे. पुढचा रूल तर आणखीन पण वापस आपण ए ए घेतलं, एक कुठली पण संख्या आहे, ठीक आहे, त्या जागा आपण ए घेतलं zero, a to the power जर झिरो घेतलं, ठीक आहे, ए टू the power जर झिरो घेतलं किंवा ए रेज्ड टू झिरो घेतलं तर आपल्याला आन्सर काय भेटतं? आपल्याला आन्सर भेटतं वन. काय आन्सर भेटतं? वन. तर हे नेहमी लक्षात ठेवा, कुठली पण संख्या येऊ द्या, three to the power zero is equals to one, two two to the power zero is equals to one, ठीक आहे, किती पण किती पण मोठी संख्या येऊ द्या, समजा twenty to the power zero is equals to one, always it will be equals to one. So तिसरा रूल काय? A to the power zero will be equals to one. समजतंय सर्वांना? क्लिअर आहे का? चालतंय, आपण पुढे जाऊयात. समजा आपण घेतलं, समजा a to the power m आहे असं ब्रॅकेट आहे आणि ब्रॅकेटच्या बाहेर पॉवर मध्येच काय एन आहे, तर काय होणार? तर काय असं वेगळं होणार नाही, ते ब्रॅकेटमध्ये ना त्याला आपल्याला मध्ये घेऊन यायचं, म्हणजे काय होणार? A to the power m into n. समजतंय सर्वांना? A to the power m होतं, ब्रॅकेट होतं, बाहेर एन होतं, पॉवर मध्येच एन होतं, तर आपण काय केलं, त्या एन ला मध्ये घेऊन आलो, a to the power m into n. समजतंय सर्वांना? अडचण आहे कुणाला काही? क्लिअर आहे सर्वांना? म्हणजे काय थोडक्यात समजा आपण घेतलं seven to the power four, बाहेर फाईव्ह पॉवर मध्ये, आपण कसं करणार? Seven to the power four into five. समजतंय सर्वांना? क्लिअर आहे ना? चालतंय, पुढे जाऊयात. हा होता चौथा रूल. आता पाचवा बघूयात. पाचवा रूल काय म्हणतो? पाचवा रूल म्हणतो समजा a to the power a to the power समजा मायनस वन आहे किंवा a to the power minus m आहे, चालतं एम घेऊत आपण, a to the power minus m, ठीक आहे. तर काय होणार? तर एकदम सिंपल होणार, वरती वन येणार आणि divided by a to the power m, इथं मायनस नाही राहणार, ते मायनसच्या मायनसमुळे काय होणार, हे जो न्यूमरेटर मध्ये होता तो ए डिनॉमिनेटर मध्ये गेला आणि a to the power m झालं. समजतंय सर्वांना काय झालं? पाचवा रूल काय? A to the power minus m is equals to one by a to the power m. म्हणजेच काय, समजा थोडक्यात इथं four to the power three दिलंय, मायनस थ्री दिलं, four to the power four to the power काय दिलंय, मायनस थ्री दिलंय.
Four to the power minus three. तर काय होणार आहे? One by four to the power three. त्यानंतर आपण सॉल्व्ह करून घेणार. समजतंय का? समजतंय का? चालतंय. आणखीन पुढे जाऊयात, आणखीन पुढे जाऊयात. अं, समजा बरं ठीक आहे, ठीक आहे. एक गोष्ट एक गोष्ट सांगायची राहिली. बघा, हे बरोबर आहे, मी म्हणलं three to the power five आहे, a to the power m आहे, a to the power n आहे, पण ह्याचा अर्थ काय? ह्याचा अर्थ काय होतो? म्हणजे ठीक आहे, आपण बघितले रूल वगैरे बघितले सगळे की मल्टिप्लाय केल्याच्या नंतर काय होतंय, हे a to the power m into a to the power n जर घेतलं तर काय होतंय, पण ह्याचा अर्थ काय असतो? ह्याचा नेमका अर्थ काय असतो? म्हणजे समजा हे three to the power five आहे, ह्याचा अर्थ काय? ह्याचा अर्थ काय असतो माहिती का? ह्या थ्रीला आपल्याला फाईव्ह वेळेस मल्टिप्लाय करायचं. किती वेळेस? फाईव्ह वेळेस. एक, दोन, तीन, चार, पाच. म्हणजे ह्या थ्रीला जर आपण फाईव्ह वेळेस जर मल्टिप्लाय केलं तर आपल्याला जे आन्सर भेटणार आहे, जे आन्सर भेटणार, उत्तर जे आपल्या येणार आहे तेच उत्तर, त्याचाच अर्थ काय असतो? Three to the power five. समजतंय? Three to the power five म्हणजे काय? आपल्याला त्या संख्येला किती वेळेस डिवाइड करायचंय? त्याची जी पॉवर आहे तेवढ्या वेळेस. म्हणजे समजा पुढे बघूयात, a to the power m आहे, a to the power m आहे याचा अर्थ काय की ए ही जी कुठली पण स्पेसिफिक संख्या आहे तिला आपल्याला किती वेळेस मल्टिप्लाय करायचंय त्या संख्येला? एम वेळेस. म्हणजे समजा इथे तीन घेतलं होतं, three to the power two म्हणजे काय? थ्रीला आपल्याला टू वेळेस मल्टिप्लाय करायचं. म्हणजे ह्याला आपण असं पण लिहू शकतो थ्री इंटू थ्री, ह्याला आपण असं लिहू शकतो three into three into three. त्यानंतर समजा four to the power three ह्याला कसं लिहू शकतो? Four into four into four. ह्याला कसं लिहू शकतो? फोर इंटू फोर, कारण four to the power two आहे. समजतंय सर्वांना? म्हणजे कुठल्या पण संख्येचा घात आहे, कुठल्या पण संख्येचं पॉवर आहे, कुठल्या पण संख्येला कुठली संख्या रेज्ड आहे, तर त्याला आपण कसं लिहिणार आहे? त्याला आपण काय करणार आहे? तेवढ्या वेळेस मल्टिप्लाय करणार. म्हणजे समजा seven to the power four आहे, त्याला आपण असं लिहू शकतो seven into seven into seven into seven. म्हणजे त्याचा जो पॉवर आहे त्याला आपल्याला त्या संख्येला तेवढ्या वेळेस मल्टिप्लाय करायचे त्या स्व- त्या संख्येने. समजतंय का सर्वांना? समजलं सर्वांना? ठीक आहे. म्हणजे आपण पाहत होतो की रेज्ड वगैरे पॉवर वगैरे, पण त्याचा अर्थ काय होत होता तो आपण पाहून घेतला की अर्थ काय असतो. कुठली पण संख्येला आपण रेज किंवा पॉवर असेल तर त्या संख्येला त्या संख्येला म्हणजे तेवढ्या वेळेस मल्टिप्लाय आपण काय करणार आहोत, त्याला मल्टिप्लाय करून घेणार आहोत. समजतंय का सर्वांना? तर आतापर्यंत आपण किती रूल पाहिले? समजा आपण पाहिले पाच रूल. पहिला रूल काय होता? A to the power m into a to the power n is equals to a to the power m plus n. त्यानंतर काय होतं? A to the power m divided by a to the power n that will be equals to a to the power m minus n. त्यानंतर काय होतं? A to the power zero will always be equals to one. त्यानंतर काय होतं? त्यानंतर होतं a to the power m bracket to the power n that will be equals to a to the power m into n.
त्याच्यानंतर आपण पाहिलं a to the power minus m, तर काय होणार? One by a to the power m. आणि ह्या ही जी पॉवर आहे त्याचा अर्थ समजला ना सर्वांना? त्या पॉवरचा अर्थ काय? समजा a to the power m असेल तर आपल्याला काय करायचं, ए ह्या संख्येला एम वेळेस त्या स-, त्या संख्येने मल्टिप्लाय करायचे. म्हणजे three to the power four असेल तर आपल्याला थ्रीला three into three into three into three म्हणजे थ्रीला चार वेळेस थ्रीनेच मल्टिप्लाय करायचे. समजतंय सर्वांना काय म्हटलं मी? समजा nine to the power three असेल तर आपल्याला नाईन टू the power थ्रीचा अर्थ काय? Nine into nine into nine, तीन वेळेस नाईन घ्यायचंय आणि मल्टिप्लाय करायचंय. समजतंय सर्वाला? पॉवरचा अर्थ समजला का? चालतंय. आता आपण पाहूत आणखीन एक रूल पाहूत, सहावा रूल, की समजा a to the power one by nine आहे, वन बाय एन आहे, a to the power one by n आहे. त्याचा अर्थ काय? त्याचा अर्थ असतो हे स्क्वेअर रूट होत असतं. काय होत असतं? स्क्वेअर रूट. म्हणजे स्क्वेअर रूट नसते होत, रूट मध्ये जात असतंय. एन वा रूट, एन एनथ रूट होत असतो. कितवा, कित, कोण, कुठला रूट होत असतो? एनथ रूट. म्हणजे स्क्वेअर रूट म्हणजे काय? समजा इथं जर दोन असेल, दोन असेल तर याचा काय होतं? स्क्वेअर रूट. पण इथं दोन आहे का? इथं नाही, इथं एन घेतलंय, म्हणजे काय होणार? ह्याचा एनथ रूट होणार आहे. समजतंय का? म्हणजे समजा थ्री, थ्रीच वापस, ठीक आहे, आपण पाहू दुसरं. Eight to the power one by two, ह्याचा अर्थ काय? आठचा स्क्वेअर रूट. किंवा तीनशे त्रेचाळीस, three forty three to the power one by थ्रीचा अर्थ काय? थ्री फोर्टी थ्रीचा काय? Cube root. समजतंय का सर्वांना? क्लिअर आहे का? ठीक आहे, तर सर्वांना समजले पॉवर काय? कुठल्या पण संख्येची पॉवर म्हणजे काय? त्या संख्येला त्या संख्येने जेवढी पॉवर आहे तेवढ्या वेळेस मल्टिप्लाय करायचंय. Four to the power four म्हणजे काय? चारला चारनेच, म्हणजे चारला चारनेच चार वेळेस मल्टिप्लाय करायचं. म्हणजे कसं? Four into four into four into four. Five to the power three म्हणजे काय? पाचला पाचने तीन वेळेस मल्टिप्लाय करायचं. Five into five into five. समजतंय सर्वांना पॉवर म्हणजे काय? त्याचे रूल समजले सर्वांना? ठीक आहे. तर बघा आता कुठल्या पण संख्येला, कुठल्या पण संख्येची जर पॉवर दोन असेल तर त्याला आपण म्हणतो त्या संख्येचा स्क्वेअर. म्हणजे इथं आपण हे म्हणत नाही बसत की a to the power two, इथं काय म्हणणार आहे आपण? ए स्क्वेअर. काय म्हणणार आहे? ए स्क्वेअर. आणि कुठल्या पण संख्येची जर पॉवर तीन असेल तर त्याला आपण म्हणतो क्यूब. काय म्हणतो? क्यूब. एट. आता इथं आपण a to the power three नाही म्हणणार, इथं काय म्हणणार आपण? ए क्यूब, आणि ह्याला म्हणणार ए स्क्वेअर. ठीक आहे, काय म्हणणार? ए स्क्वेअर ए क्यूब. म्हणजे a to the power three म्हणलं पण म्हणजे पण काय चुकीचं आहे असं नाही, पण इथं आपण काय म्हणणार आहे? ए क्यूब ए स्क्वेअर. आता त्याच्या पुढचे जे पण आहे त्याला आपण पॉवरच म्हणणार आहे. A to the power four, a to the power five, a to the power three, a to the power three ला काय म्हणणार आपण? क्यूब म्हणणार आहे. A to the power six, a to the power seven. A to the power two असेल तर त्याला आपण काय म्हणणार आहे? स्क्वेअर म्हणणार आहे. काय म्हणणार आहे? स्क्वेअर.
आणि a to the power three असेल तर त्याला आपण म्हणणार आहेत क्यूब. काय म्हणणार आहेत? क्यूब म्हणणार आहेत. समजतंय सर्वाला? आता हे जे वेगवेगळ्या संख्या आहेत त्यांचे स्क्वेअर आणि क्यूब काय पाहिजेत? पाठ पाहिजेत. काय पाहिजेत? पाठ पाहिजेत. जसं की समजा काही बघितले आपण स्क्वेअर किंवा क्यूब. बघा, वनचा स्क्वेअर काय असतो? वनच असतो. दोनचा स्क्वेअर फोर असतो, तीनचा स्क्वेअर नाईन असतो, फोरचा स्क्वेअर सिक्स्टीन असतो, फाईव्हचा स्क्वेअर ट्वेंटी फाईव्ह असतो. त्यानंतर काय येतंय? त्यानंतर येतंय त्यानंतर येतंय सिक्स, सिक्सचा स्क्वेअर थर्टी सिक्स असतो. त्यानंतर सेवनचा स्क्वेअर फोर्टी नाईन असतो, एटचा स्क्वेअर सिक्स्टी फोर असतो, नाईनचा स्क्वेअर एटी वन असतो, टेनचा स्क्वेअर हंड्रेड असतो. आता ह्याचा स्क्वेअर करायला म्हणजे काय? To the power two a. To the power two a म्हणजे काय? त्याला त्याच संख्येने दोन वेळेस गुणाकार करायचा. म्हणजे टेन टू the power टेनचा square म्हणजे काय? Ten into ten. नाईनचा स्क्वेअर काय? Nine into nine into nine. एटचा square काय? एट इंटू एट. सेवनचा स्क्वेअर काय? सेवन इंटू सेवन. सिक्सचा स्क्वेअर काय? Six into six. टूचा स्क्वेअर काय? Two into two. समजतंय सर्वांना? ते त्याचे स्क्वेअर असतात वेगवेगळे. आपण दहा पर्यंत पुढे पण असतात. तर तुम्हाला काय माहिती का, तुम्हाला तीस पर्यंतचे सगळे स्क्वेअर पाठ पाहिजेत आणि वीस पर्यंतचे सगळे क्यूब किंवा पंधरा पर्यंतचे सगळे क्यूब पाठ पाहिजेत. समजतंय का? तर बघा, आपण आज काय पाहिलं? आपण पाहिले इंडायसेस. सगळ्यात पहिल्यांदा तर आपण काय पाहिलं? डेसिमलचं डिव्हिजन कसं करायचं. तर ते एकदम सोपं होतं. मी सांगितलं की खाली जे आहे ते डेसिमल मध्ये नाही पाहिजे, तर आपल्याला डेसिमलला शिफ्ट करायचंय. डेसिमलला अशा पद्धतीने शिफ्ट करायचं जेणेकरून त्याची व्हॅल्यू जी आहे ती काय नाही झाली पाहिजे, त्याची व्हॅल्यू चेंज नाही झाली पाहिजे. त्यानंतर आपण पाहिलं त्यानंतर आपण पाहिलं इंडायसेस. इंडायसेस म्हणजे काय? इंडायसेसला आपण दोन प्रकारे बोलू शकतो, three to the power of five किंवा थ्री रेज्ड टू फाईव्ह किंवा ए टू the power M किंवा a to a raised to M. आता हे ए रेज्ड टू एम किंवा three to the power five ह्याचा अर्थ काय होतो? ह्याचा अर्थ होतो आपल्याला थ्री ला फाईव्ह वेळेस थ्री नेच मल्टिप्लाय करायचे. म्हणजे काय? Three to the power five म्हणजे काय? Three into three into three into three into three. समजा मी म्हटलं seven to the seven to the power मी म्हटलं seven to the power four आहे, म्हणजे काय? Seven into seven into seven into seven. सातला चारने सातने सातला चार वेळेस सातनेच मल्टिप्लाय करायचे. मी म्हटलं समजा eight to the power three आहे, म्हणजे काय? Eight into eight into eight. एटला एटनेच three वेळेस मल्टिप्लाय करायचे. समजतंय? मी जर म्हटलं eleven to the power four म्हणजे काय? Eleven into eleven into eleven into eleven. ह्याची जी व्हॅल्यू येणार आहे, ह्या मल्टिप्लिकेशनची जी व्हॅल्यू येणार आहे तीच व्हॅल्यू काय असणार आहे? Eleven eleven to the power फोरची तीच व्हॅल्यू असणार आहे. समजतंय का? त्यानंतर आपण काय पाहिलं? काही रूल्स पाहिले, रुल्स ऑफ इंडायसेस. आता काय, ह्या पॉवर मध्ये जर आपलं मल्टिप्लिकेशन, डिव्हिजन किंवा बेरीज वजाबाकी काय आली तर ते कसं करणार आहोत आपण? तर सगळ्यात पहिलं आपण पाहिलं मल्टिप्लिकेशन. तर ए एक संख्या आहे आणि एम हे काय, एम आणि एन त्याच्या पॉवर आहेत. तर a to the power m into a to the power n will always be equals to a to the power m plus n. ठीक आहे. म्हणजे त्यानंतर आपण एक्झाम्पल पाहिलं की आपल्याला काय करायची, पॉवरची बेरीज करून टाकायची. त्यानंतर जसं मल्टिप्लिकेशन होतं तसं डिव्हिजन पाहिलं. जर डिव्हिजन आलं तर आपल्याला काय करायचं, सबट्रॅक्शन करायचंय. A to the power m divided by a to the power n will be equals to a to the power m minus n. समजते सर्वांना? त्यानंतर पाहिलं कुठल्या पण संख्येची जर पॉवर झिरो असेल तर आपल्याला व्हॅल्यू भेटते वन. आणि नेहमी लक्षात ठेवायचे, नॉर्मल संख्येत ना आपण असं लिहितो three four two six five, ह्याची जी पॉवर असती, ओरिजिनल जी पॉवर असती ती असती वन. किती असती? वन. पण नॉर्मल लिहिताना आपण प्रत्येक वेळेस वन पॉवर लिहित बसत नाही. ठीक आहे. प्रत्येक नॉर्मल लिहिताना आपण प्रत्येक वेळेस त्याची पॉवर लिहित बसत नाही. जी नॉर्मल संख्या आपण वापरतो day to day day to day life मध्ये, तर त्याची जी व्हॅल्यू असती ना ती असती, पॉवरची व्हॅल्यू असती वन. ती आपण लिहित नाहीत नॉर्मली. आपण पॉवर नॉर्मली स्क्वेअर, क्यूब आणि त्याच्या पुढे to the power four, to the power five, to the power six ह्याच्यापासून लिहितो. पण समजा जर कुठली संख्या आहे तिची पॉवर आपल्याला दिली झिरो, तर ती जी आहे ना ते पूर्ण जे आहे त्याची जी व्हॅल्यू होणार आहे ती किती होणार आहे, त्याची व्हॅल्यू असणार आहे वन. किती असणार आहे? वन. तर a to the power zero will always be equals to one. त्यानंतर आपण पाहिलं a to the power m bracket to the power n will always be equals to a to the power m into n. समजतंय सर्वांना? त्यानंतर आपण आणखीन पाहिलं a to the power a to the power minus m, तर a to the power minus m will be equals to one by a to the power m. म्हणजे काय, मायनस होतं, त्यामुळे आपल्याला काय करायचंय, त्याला न्यूमरेटरचं डिनॉमिनेटर मध्ये घेऊन गेलो आणि ते पॉवर काय होती, निगेटिव्ह होती, ती काय झाली, पॉझिटिव्ह झाली. A to the power minus m will be equals to a to the one by a to the power m. आता इथं ही पॉवर केली म्हणजे काय, four to the power three म्हणजे काय, वन बाय काय असणार, four into four into four म्हणजे काय, आता फोर इंटू फोर किती होत आहे, सिक्स्टीन. सिक्स्टीन इंटू फोर किती होत आहे, sixty four. Eight to four to the power three म्हणजे काय, क्यूब. तर चारचा क्यूब काय असतो, चौसष्ट. आपण डायरेक्ट जर तुम्हाला पाठ असतील क्यूब तर डायरेक्ट मांडू शकतो. जर पाठ नाही तर तुम्हाला पूर्ण मल्टिप्लिकेशन करावं करत बसावं लागेल. तर कुठल्या पण संख्येची पॉवर म्हणजे काय, त्या संख्येला त्या त्याच संख्येने जे जेवढा त्याचा पॉवर आहे तेवढ्या वेळेस गुणाकार करायचा. म्हणजे four to the power three म्हणजे काय, फोरला फोरने तीन वेळेस मल्टिप्लाय करायचं, four into four into four. समजतंय का?
त्यानंतर आपण पाहिलं eight to the power one by n will be equals to nth root of a. जर म्हटलं eight to the power one by two will be equals to square root of eight. त्यानंतर three forty three to the power one by three will be equals to square cube root of three forty three. समजतंय सर्वांना? क्लिअर आहे ना? तर आता हे जास्त स्क्वेअर काय म्हणतात cube root of three forty three तो असतो सेवन. जर तुम्हाला पाठ असेल तर तुम्ही डायरेक्ट लिहू शकता. समजतंय? हा, ह्या आता क्यूब रूटचा अर्थ काय? क्यूब रूटचा अर्थ असा असतो की म्हणजे उलट होतं थोडक्यात. Seven to the power three is equals to three forty three, seven to the power three is equals to three forty three होतं. तर हेच आपल्या इकडे घेऊन जायचं, तर आपण कसं लिहिणार? Seven is equals to three forty three तिकडे घेऊन जायचंय, तर कसं लिहिणार? वन बाय थ्री. म्हणजेच काय? Seven is equals to cube root of three forty three. म्हणजे इकडल्या पॉवरला तिकडे घेऊन जायचं असेल तर आपल्याला आपण अशा प्रकारे लिहू शकतो. म्हणजे आपल्याला थोडक्यात उलट केलं उलट केलं इथं. तर समजतंय सर्वांना? तर आपण आता का पाहिलं? इंडायसेस पाहिलं. त्यानंतर आपण पाहिलं कुठल्या पण संख्येची जर पॉवर टू असेल तर त्याला आपण स्क्वेअर म्हणतो, थ्री असेल तर त्याला काय म्हणतो? क्यूब म्हणतो. एवढं क्लिअर आहे का सर्वांना? तर चालतंय. आपण हे जे बेसिक मॅथमॅटिक्सचं हे जे होतं त्यात आपण पहिल्यांदा पाहिलं ऍडिशन सबट्रॅक्शन, त्यानंतर पाहिलं मल्टिप्लिकेशन डिव्हिजन, आणि आज आपण काय पाहिलं? इंडायसेस पाहिलं. एवढं क्लिअर आहे सर्वांना? चालतंय, मग आज काय करू आपण इथंच थांबूयात. धन्यवाद.